जर मग ईव्हीएम योग्य नाही तर लोकसभेला त्यांच्या एकतीस जागा आल्या तेव्हा कसं काय ईव्हीएम त्यांना चांगलं वाटलं? तेव्हा आमच्या सतरा जागा आल्या. आम्ही ऐक लोकशाहीमध्ये ते मान्य केलं.
आपल्यासोबत अजित दादा आहेत, आपण बातचीत करणार आहोत. अजित दादा, ईव्हीएमचं आंदोलन आजपासून सुरू होतंय,
अरे काय ईव्हीएमचे आंदोलन काय, त्याला काही अर्थ नाही आहे. हे निव्वळ त्यांना मोठ्या प्रमाणावर जे अपयश मिळालेले आहे ते अपयश झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे आणि हे अपयश अपयशाचं खापर ई व्ही एमवर फोडण्याचा प्रयत्न आहे. जर मग ई व्ही एम योग्य नाही तर लोकसभेला त्यांच्या एकतीस जागा आल्या तेव्हा कसं काय ई व्ही एम त्यांना चांगलं वाटलं? तेव्हा आमच्या सतरा जागा आल्या. आम्ही ऐक लोकशाहीमध्ये ते मान्य केलं आणि आता मात्र त्यांचा दारुण पराभव झाल्यावर त्यांनी ई व्ही एमला दोष द्यायला सुरुवात.
पण आमदार शपथ नाही घेत.
अरे सगळ्या आमदारांनी शपथ घेतली, एक आमदार राहिला नाही, शंभर टक्के सगळ्यांनी शपथ.
नक्की आपण जर बघितलं तर ईव्हीएम पराभवाचं खापर हे ईव्हीएम फोडत असल्याचं अजित दादांनी सांगितलं.